नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भाजप शहर जिल्हा व्यापारी आघाडीचे अध्यक्षपदी महेश गुगळे यांच्या निवासस्थानी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारफेरीच्या निमित्तानं खासदार सुजय विखे यांनी भाजप व्यापारी आघाडीचे अध्यक्ष महेश गुगळे यांच्या घरी भेट दिली. यावेळी त्यांचा सन्मान करण्यात आला. सौ हर्षदा महेश गुगळे यांनी त्यांचं औक्षण केले व पेढे भरून स्वागत केले व शुभेच्छा दिल्या. यावेळी अभय आगरकर, वसंत लोढा, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, सचिन पारखी, प्रशांत मुथ्था, गोपाळ वर्मा, महेश हेडा, बंटी ढापसे आदी मान्यवरांसह व्यापारी आघाडीचे सरचिटणीसपदी हर्षल बोरा, उपाध्यक्ष राजेश गुगळे, केडगाव मंडळ अध्यक्ष सुरेश लालबागे, भिंगार मंडळ अध्यक्ष लक्ष्मीकांत तिवारी, मध्य मंडल अध्यक्ष प्रशांत बोराडे, सहसंयोजक धीरज पोखरणा, उपाध्यक्ष प्रशांत बुऱ्हाडे, राजेश गुगळे, रुपेश वर्मा, संजय कांगला, विजय गांधी व चेतन कांकरिया आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MK न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, अहमदनगर.